शिव, शिव, माझी ढोलकी कुठे आहे? शिव, शिव, ढोलकी कुठे आहे तुझी? वाजव वाजव. अरे वा, खूप आजार. हे बघा, गावाला जायची तयारी आहे आणि शिव माझा खूप आजारी आहे, तरी पण तो गावाला जायला किती उत्साही आहे बघा. तो गावाला जाण्यासाठी जेवतो, गावाला जाण्यासाठी औषध घेतोय, असं चालेल. आता बघा काय केलं, गावी जायचं होतं आम्हाला, तर बाबू आजारी पडला ना, त्यामुळे आमची उशीर झाला. काल जाणार होतो, आता आज जाणार आहोत. आता थांबलो की सगळं वाढत जातं, तर सगळं फ्रीज वगैरे खाली केलेलं, तरी पण फ्रीजमध्ये एक टॅमॅटो ठेवलेला तो न कांदा, थोडीशी आता एक मिरची घेते, कोथिंबीर, हे बघा असं एक मी थोडंसं जिरं घालणार आहे. आणि आता हे मिक्सीला लावणार आहे, खिचडी बनवून टाकते. म्हणजे कसं आता आम्ही दुपारी निघणार, बाबूला जरा डॉक्टरकडून आणलं की आम्ही दुपारी निघणार. मग फ्रीजमध्ये एक घरी बटाटा होता, एक गाजर होता, ही एक शिमला मिरची आहे, हे सगळं घेणार आणि एक खिचडी बनवणार. असं सगळं म्हणजे आता थांबलोय तर खिचडी बनवणार. आता हे झाली खिचडी की सामान तर तुम्हाला दाखवलं, निघालोय. चला आता कोकणात बघा खूप प्रॉब्लेम येतात, जाई जाईपर्यंत सगळं आवरायचं, भरायचं, करायचं. त्यात मग आता बाबूचा आजार पण आलं, गेल्या वेळेला थोडा दुसराच प्रॉब्लेम होता. म्हणजे पण आनंदाने कोकणात जायचं एवढा हुरूप असतो ना, एवढा हुरूप असतो ना की काही करा. हे बघा थोडीशी फरसबी राहिलेली ह्याच्यात, ती पण आता टाकणार आहे ह्याच्यात. मी त्यात थोडं तेल घेतलं, हे बघा तूप घेतलं, तूप आहे छान गावठी तूप आहे. तूप घेतलं, थोडं बिडं नाही घ्या तुम्हाला भरपूर. हे दिसते का चांगलं? <laughs> तेल घेतलं आणि बघा आपला बारीक केलेल्या मसाल्यामध्ये तिखट टाकून घेतले, हळद टाकून घेतले, गरम मसाला, आलं लसूण, चला गेलं, जिरं बिरं घातले. ही सगळी घाईची खिचडी आहे आपल्या. हे बघा आता हे मस्त फ्राय करायचं. हे आपलं सगळं धुवून ठेवलेलं आहेच. मसाला फ्राय झाला की खिचडी मस्त जरा हात सोडून तूप घाला. बघा असं फ्राय करून घ्या.
बघा, आत्ता फक्त फ्राय झाले सगळं. एक मॅगी मसाल्याचं पॅकेट टाका, तुमची खिचडी तयार. बाकी खूप बरं वाटतं, खूप छान वाटतं, पण ह्या सगळं बंद करण्यात आणि उघडण्यात खूप ते बांधाबांध करा, घेऊन जा, बाकी खूप मस्त वाटतं, छान वाटतं. घाईत एवढी तू खिचडी बनवलेली ती तुम्हाला कशी झाली ती दाखवायला सुद्धा मिळाली नाही, कधी पोटात गेली कळलं नाही. ठीक आहे, कशी करतात ती बघितली तुम्ही, करून बघा. बाकी आता आम्ही निघू ना, तसं तसं तुम्हाला सगळं तर दाखवलं तुम्हाला काय तयारी केली. सकाळपासून दमछाक झाली, जायचं यायचं. ॲक्च्युली कोकणात होळीला गणपतीला जायचं म्हणजे स्वर्गसुख असतं, पण हे आवरून वगैरे जाताना ना अर्धं स्वर्गसुख कमी होऊन जातं. त्यात आमचा ना नातू, माझा बाबू आजारी होता, त्यामुळे आम्ही काल जाणार होतो, आज जातोय. आता पोचायला रात्र होणार, सकाळी उद्या हरताळका आली, गणपती आले, सगळी गडबड आहे अहो, सगळी गडबड दाखवते. चला आता खूपच घाई झाली आहे, निघतो आम्ही. चला आता रस्त्यात बघूया काय काय कसं जातोय कोकणात. कोण म्हणतोय ट्रॅफिक आहे, कोण म्हणतोय पाऊस आहे, बघू काय आहे काय नाही. चला कोकणात गणपतीला यावा, कोकण आपलंच असा. चला हे बघा आता आम्ही निघालोय, गाडी काढली आमची. संध्याकाळचं खूप वेळ झालेला आहे. बोल आता आम्ही निघालोय.
मोरया शंकर आणि पार्वती.
अगो बाई <laughs> गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चला बाबा. अरे बापरे, निघालोय आणि भयंकर ट्रॅफिक, भयंकर खूप इकडे मुंबई साईडला खूपच इतकं ट्रॅफिक, म्हणजे आम्ही 5ला निघालोय, आता जवळजवळ 7:30 व्हायला आले तरी आम्ही ट्रॅफिकमध्ये अडकलोय. खूप ट्रॅफिक आहे, इकडून इकडून हलायला जागा नाही आहे. बापरे, कसं होणार, कसं काय आम्ही आता पुढे जाणार काय माहिती नाही. चारी बाजून जितकं पुढे जातोय सगळीकडे ट्रॅफिक आहे. आता हे आम्ही अंधेरी सांताक्रूज मार्गे निघालो, हायवेने. आम्ही मालाडवरून निघालोय. हे बघा इतकं ट्रॅफिक आहे आणि एक तर आमच्या बाबूला बरं नाही आहे,
7 वाजता ना सकाळी.
पण त्याला काही फरक पडत नाही.
आ खोपोली पेट्रोल पंपला आम्ही 5ला निघालेली माणसं, 8:30ला आम्ही खोपोली पेट्रोल पंपला आलो आहे. आणि बापरे, सगळ्या पेट्रोल पंप वगैरे सगळीकडे जशी जत्रा आहे माणसांची.
5 वाजता घरातून निघालो आम्ही. खोपोली पेट्रोल पंपला आम्ही 8:30.
बाबू आमचा बघा कसा थकलाय. गाड्यांना म्हणजे CNG पण नाही आहे. मोठमोठ्या गाड्या, मोठमोठ्या बसेस अशाच थांबून राहिल्यात, त्यांना पुरेसा CNG नाही आहे, त्यामुळे थांबून आहेत म्हणजे.
मम्मीचा
आणि आता उद्या येणाऱ्यांची खूपच वांदे आहेत. आत्ता खोपोलीवरून निघाल्यापासून
काय दिसत आहे रस्ता, रस्ता
थोडासा काय कर, कसं चालले गाडी.
पाऊसही कमी आहे आणि ट्रॅफिकही नाही आहे, ट्रॅफिक अजिबात नाही आहे. आता आम्ही पुन्हा एकदा पेट्रोल पंपवरती थांबलो आहे. आणि हे तिथे रस्त्याने सगळ्यांचं म्हणजे कोणाला पाणी हवं आहे काय, कारण ट्रॅफिक एवढं आहे ना भयंकर. का आज आम्ही काल तरी कसं तरी निघालो बाहेर, पण आज येणाऱ्यांचे एवढे वांदे झालेत ना, अगदी माणसं मुलाबाळांना घेऊन ट्रॅफिकमध्ये बसले.
तिथे ना.
आता आम्ही आमच्या गावाच्या रस्त्याला लागलो. बस आता हार्डली 10 ते 15 मिनिटात आम्ही घरी. पण जे आता निघालेत ना ते भयंकर ट्रॅफिकमध्ये. Thanks Ganpati Bappa, आम्ही घरी आलो.